नमस्कार, माझे नाव मयंक गणेश शिरसाट. मी आता आठवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव भैरव विद्यालय. माझा धडा सातवा, अण्णाभाऊंची भेट. माझे आकाशवाणीवरील कार्यक्रम फारच गाजत राहिले. ते अण्णाभाऊ साठेंनी बऱ्याचदा ऐकले. एकदा अण्णाभाऊ साठेंनी मला चिरागनगर येथे भेटा असा भिकाजी चौदार या माझ्या मित्राकडे निरोप पाठवला. मला आनंद झाला. एकदा एवढ्या मोठ्या माणसानं मला भेटायला बोलवलं म्हणजे काहीतरी शायरी कार्यक्रम असावा. दुसऱ्या सायंकाळी 4च्या सुमारास चिरागनगरची आबडतोबड वाट तुडवत अण्णाभाऊंचं घर विचारत विचारत एका झोपडीपाशी आलो. त्या झोपडीच्या दारात कपडे वाळवत घातलेल्या बाईला मी विचारले, अण्णाभाऊ साठेंचं घर कोणतं? ती म्हणाली, हे बघा, डाव्या अंगानं मोरं जावा, तिथं एक चहाचं हॉटेल आहे आणि अंग त्याच्या मोरं विचारा, तिथं जयवंताबाई राहतीया. मी म्हणालो, अहो ताई, मी अण्णाभाऊ साठेंचं घर विचारलंय. ती म्हणाली, अहो मग मी तेच सांगितलंया. अहो जयवंताबाई हाय ना, ती अण्णाभाऊंची मालकीण हाय. जावा कडकडनं. चिरागनगरातील ही वाट सदानकदा चिखलपाण्यानं लोळलीया. जावा कडकडनं. मी पुढे नेमका चहावाल्याच्या हॉटेलजवळ गेलो. चहावाल्याला विचारले, अण्णाभाऊ साठेंचं घर कोणतं? वो क्या, वो पाचवी झोपडी है ना, वह अण्णाभाऊ रहते है. त्यानं मला दुरूनच दाखवलं. मी झोपडीच्या दारात जाऊन पोचलो. दारातून अण्णाभाऊंना हाक मारली. 4.5 फुटाची माझ्यासारखीच काळी सावळी मूर्ती घामेजलेल्या अंगानंच बाहेर आली. अण्णाभाऊंना मी प्रथमच पाहिले होते. त्यांनी मला ओळखलं. तुम्ही विठ्ठल उन्मुख शाहीर ना?